अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी. महायुतीची सत्ता येण्यामागे आमचा सिंहाचा वाटा, मानधनवाढ पाहिजेच, अंगणवाडी सेविकांचा हल्लाबोल. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सोलापुरातील अंगणवाडी सेविकांनी सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. अंगणवाडी सेविकांनी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढला होता. लाडकी बहीण योजना राबवण्यात आम्ही मोठी भूमिका बजावली, असे आंदोलक महिला म्हणाल्या. मात्र आता आम्हाला चोर समजले जात आहे, असे सांगत अंगणवाडी सेविका संतापल्या. प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचे भांडेफोड करत मानधनवाढ मिळावी अशी त्यांची मागणी आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांना प्रति अर्ज पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. यासाठी आवश्यक निधींची तरतूद करण्यात आली असून निधी वितरणाची प्रक्रिया क्षेत्रीय स्तरावर सुरू असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत दिली आहे. विधानसभा सदस्य रोहित पवार आणि वरुण सरदेसाई यांनी या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अंगणवाडी सेविकांना व पर्यवेक्षकांना पात्र उमेदवारांचे अर्ज भरले होते. त्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी एकतीस पॉईंट तेहतीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तर दरम्यान या भत्त्याच्या वितरणाची कार्यवाही क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे आणि लवकरच अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षकांना लाभ मिळेल, असे मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत सांगितले आहे.